वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांनी शासनाला खोटी माहिती दिली. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. तुंगारेश्वर अभयारण्य पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. तुंगारेश्वर अभयारण्याच्या हद्दीलगतच्या इको सेन्सिटिव्ह झोनमधील पर्यावरणाची रोज हानी होत आहे. तुंगारेश्वर अभयारण्यातील वन्य प्राण्यांचे जीवन वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांच्या वसुलीबाज कारभारामुळेच असुरक्षित बनले आहे. वनाचे संरक्षण करण्यासाठी ज्यांना नेमलेले आहे तेच अधिकारी वनजमीन अतिक्रमणाने बाधित करणाऱ्यांसोबत सौदेबाजीत रमलेले आहेत. थेट मंत्रालयातूनच मांडवी वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय सौदेबाज अधिकाऱ्यांसाठी राखून ठेवण्यात येत आहे, असे सध्याचे विदारक चित्र आहे. दुसरीकडे तुंगारेश्वर अभयारण्याच्या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये होणाऱ्या बेकायदा आणि पर्यावरण विरोधी बांधकामासंबंधी चौकशी आणि कारवाईचा अहवाल मांडवी वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांनी शासनास सादर केला आहे. तो अहवालच महाराष्ट्र शासनाची आणि वन विभागाची दिशाभूल करणारा आहे. याचा आपण सविस्तर तपशील पाहू. palghar जिल्ह्यातील मांडवी वनपरिक्षेत्र अधिकारी या पदावर सौदेबाज अधिकाऱ्याला नियुक्त करण्याच्या वनमंत्र्यांच्या मानसिकतेमुळे तुंगारेश्वर अभयारण्यातील वन्यजीव असुरक्षित बनले आहेत. दुसऱ्या बाजूला प्रादेशिक वन विभागाच्या वनजमिनीवर प्रतिदिन अतिक्रमण होत असून मांडवी हे वन विभागाचे कार्यालय वनजमीन लुटणाऱ्या माफियांचा अड्डा बनले आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांचा सौदेबाज आणि वसुलीबाज कारभाराचे धक्कादायक तपशील आता पुढे येत आहे. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये उपवनसंरक्षक डहाणू यांच्याकडे तुंगारेश्वर अभयारण्याच्या इको सेन्सिटिव्ह झोनच्या संदर्भात चौकशी आणि कारवाईची मागणी झाल्यानंतर डहाणू वन विभागाच्या उपवनसंरक्षक मधुमिता यांनी सहाय्यक वनसंरक्षक palghar यांच्यामार्फत मांडवी वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांच्याकडे तुंगारेश्वर अभयारण्याच्या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये होणाऱ्या बेकायदा आणि पर्यावरण विरोधी बांधकामासंबंधी चौकशी आणि कारवाईचा अहवाल मागविला. त्या पत्रावर मांडवी वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांनी जो अहवाल उपवनसंरक्षक डहाणू यांच्यामार्फत शासनास सादर केला आहे तो अहवालच महाराष्ट्र शासनाची आणि वन विभागाची दिशाभूल करणारा आहे. एस आर आडे यांनी नियोजनपूर्वक आणि अभ्यास करून शासनाची दिशाभूल करणारा अहवाल सादर करून आपला सौदेबाजीचा कारभार लपविण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे चित्र इको सेन्सिटिव्ह झोनच्या संदर्भात उपवन संरक्षक डहाणू यांनी जो अहवाल शासनास सादर केला आहे त्या अहवालातील कागदपत्रातून स्पष्ट होत आहे. तुंगारेश्वर अभयारण्याचे क्षेत्र हे वन्यजीव तुंगारेश्वर वनपरिक्षेत्र अधिकारी गोखिवरे या कार्यालयाकडे आहे. परंतु तुंगारेश्वर अभयारण्याच्या हद्दीपासून असलेले इको सेन्सिटिव्ह झोनचे क्षेत्र हे मांडवी वनपरिक्षेत्र या प्रादेशिक वन विभागाच्या कार्यालयाकडे आहे. मांडवी वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाने मागील दोन वर्षात इको सेन्सिटिव्ह बाधित होत असल्याबाबत कोणतेही कामकाज केलेले नाही. तिल्हेर, देपिवली, माजिवली, पारोळ, उसगाव, चांदीप, मांडवी, शिरसाट, पेल्हार, सातिवली, चिंचोटी, देवदल, कामण, पोमण या परिसरात तुंगारेश्वर अभयारण्याच्या हद्दीलगतचे जे इको सेन्सिटिव्ह झोनचे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये रोज इको सेन्सिटिव्ह झोन बाधित करणारे बांधकामे होत आहेत. या संदर्भात मांडवी वनविभागाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांनी केलेले कामकाज वनविभागासाठी लांछनास्पद आहे. मांडवी वनपरिक्षेत्रामध्ये वनजमिनीचे संरक्षण करण्यासाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती होत नाही, तर केवळ वनजमीन बाधित करणाऱ्यांना अभय देऊन सौदेबाजी करण्यासाठीच नियुक्ती घेतली जाते, असे एकूण चित्र आहे. एस आर आडे यांचे एकूण कामकाज यापेक्षा वेगळे नाही. मांडवी वनविभाग हा अतिशय संवेदनशील विभाग आहे. या विभागामध्ये नागरी वस्तीला लागून संरक्षित वन आणि राखीव वनांची जमीन आहे. शिवाय तुंगारेश्वर अभयारण्याचे इको सेन्सिटिव्हचे क्षेत्र आहे. मांडवी वनपरिक्षेत्र कार्यालयाचे एकूण कार्यक्षेत्र संवेदनशील आणि क्षेत्रफळाने दोन वनपरिक्षेत्र कार्यालयाइतके आहे. अशा महत्त्वपूर्ण मांडवी वनपरिक्षेत्र या कार्यालयात एस आर आडे यांना केवळ वशिल्यानेच नियुक्ती मिळाली आहे. त्यावेळचे वादग्रस्त तत्कालीन वनमंत्री संजय राठोड यांच्या वशिल्याने एस आर आडे यांची मांडवी वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून मांडवी या ठिकाणी एस आर आडे कार्यरत झाल्यानंतर त्यांनी वनविभागास अपेक्षित असलेल्या कामांपैकी धोरणांपैकी कोणते काम केले याची अधिकृत नोंद वनमंत्री सुधीर मुनगंटीवार तपासून घेतील का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. वनविभागाच्या धोरणात्मक कामाप्रमाणे एस आर आडे यांनी प्रत्यक्ष किती रात्र गस्त केल्या, खैर आणि इतर मौल्यवान झाडांची चोरी होऊ नये म्हणून संरक्षण करण्याचे काय धोरण राबविले, या संदर्भात वरिष्ठ आणि सहकारी अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत काय धोरणात्मक चर्चा केली, वन्यजीवांची शिकार होऊ नये म्हणून काय धोरण राबविले, शिवाय संरक्षित वनांच्या राखीव वनांच्या जमिनीमध्ये अतिक्रमण होऊ नये म्हणून स्वतःहून काय नवीन धोरण राबविले. विशेष म्हणजे राखीव वनांच्या जमिनीवर, संरक्षित वनांच्या जमिनीवर जे अतिक्रमण झाले होते त्या अतिक्रमणाच्या संदर्भात किती दोषारोपपत्र दाखल केली, या संदर्भात राज्याचे संवेदनशील वनमंत्री सुधीर मुनगंटीवार एस आर आडे यांच्या कामाचे मूल्यमापन करतील का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. महाराष्ट्राचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडूनच आता वसईकर जनतेला काही उत्तरांची अपेक्षा आहे, कारण मांडवी वनपरिक्षेत्र हे कार्यालय अतिशय महत्त्वपूर्ण आहे. vasai हा पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण परिसर आहे. मुंबईचे फुफ्फुस म्हणून हरित वसईकडे पाहिले जाते, परंतु फुफ्फुसच आता प्रदूषणात गुदमरत आहे. vasai virar मध्ये बाधित होणाऱ्या वनजमिनींचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कारण आहे वनविभागाच्या प्रादेशिक विभागाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी मांडवी या कार्यालयाचा सौदेबाजीचा कारभार. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live subscribe करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.